तुमचा कल कोणाकडे आहे? कारण जिल्हा परिषदचा आता रणधुमाळी चालू झालेली, तुम्ही मतदान हे जुन्याला करणार मग का नवीन मत सर्वसाधारण सुटलं त्या नवीन जे ज्याला देणार ते त्यांना करणार?
हा. नाही नाही, जुन्याला जुन्याला जुना जिल्हा परिषद मेंबर चांगले आहे.
हा? चांगला आहे.
हा.
कशावरून चांगला आहे?
नाही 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 म्हणजे कामं चांगले आहेत त्याची.
काय काम झाले महामारीत, काय मदत झाली कोविड काळात, काय मदत झाली त्याच्यानंतर?
मग कोविड कोविड काळात कोविड काळात चांगली मदत केली ना त्यांनी, मदत केली डॉक्टर साहेबांनी.
अं, हं? केली का?
हा.
हं?
गोरगरिबाला मदत क- हमेशा चालू आहे त्याची.
असं आहे का?
हा.
मग तुमचं मतदान समजा भाजपला?
भाजप भाजप
हं? पण जर समजा भाजपनं डॉक्टर पिंगळेला मतदान दिलं नाही, कारण ते ओबीसी व ते मतदान दिलं नाही, कोणीतरी मराठा कॅन्डिडेट उभा केला, कारण जागाच त्याच्यासाठी, मग तुम्ही अपक्ष जरी राहिले तर तुम्ही त्याच्या बाजूने राहणार का?
हा. हा, तर काही फरक पडणार नाही त्याला. हा, बरोबर.
हा, तुम्ही हे राहणार शंभर टक्के.
पिंगळे पिंग पिंगळे साहेबाची बाजू आहे.
अं, यांचं म्हणणं आहे की भाजपनं पिंगळे साहेबाला मतदान द्या, म्हणजे तो पिंगळेंना हे कर तिकीट द्यायला पाहिजे, त्याला द्यावा.
नाही नाही, त्याला तिकीट बी पाहिजे त्याला.
ते जर नाही तर अपक्ष जर राहिले तर आम्ही त्याचीच बाजू मांडू, कारण ते मागच्या काळात त्याचे काम झालं, असं यांचं म्हणणं आहे.
का- का- काम चांगले आहे ते.
धन्यवाद. तुम्ही काय सांगणार भाऊ?
नाही नाही, भाजपला कोणता उमेदवाराला मतदान कसंच नाही.
कसंच नाही काहून हो?
भाजपला नाही नाही, अं, अनुदान आठ हजार पाचशे रुपये हेक्टर केलं आणि पाच हजार नऊशे रुपये येणार आहे म्हणते.
हा, अच्छा, मग तुमचं मतदान महाविकास आघाडीला आहे का तिस- तिसऱ्या आघाडीला आहे का अपक्षाला आहे?
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीनं दगड बी उभा केला तरी त्यालाच मतदान करणार आम्ही.
अरे पण सत्ता भाजपची आहे ना.
अच्छा,
नाही, असं नाही,
असं आहे का?
मग तुम्ही नाही नाही,
भाजपला मतदान नाही,
अच्छा,
दुसरा मेंबर निव निवडून देऊन नाही नाही, विकास
भाजपला मतदान होणारच नाही.
यांचं या- या- यांचं यांचं म्हणणं आहे की काही बी होऊ द्या, भाजपला मतदान नाही, महाविकास आघाडीने दगड बी उभा करू द्या, दगडाला मतदान करू पण भाजपला नाही, असे यांनी ब- तरुण मतदार घेतले.
थांबणार ना.
दादा धन्यवाद.